Parbhani शहरातील संजय गांधी नगर येथे बत्ती गुल आंदोलन करून करण्यात आला वक्फ बिलचा विरोध. वक्फ बिल विरोधात गंगाखेड येथे करण्यात आले बत्तीगुल आंदोलन. मानवत येथील मुस्लिम समाजाच्या वतीने वक्फ बिल विरोधात करण्यात आले बत्तीगुल आंदोलन. पेडगाव येथे बत्तीगुल आंदोलन करून शांततामय मार्गाने करण्यात आला वक्फ बिलचा विरोध. दिवे बंद न केल्याने परभणीतील मुस्लिमांनी व्यक्त केला संताप, केली जोरदार घोषणाबाजी. परभणी तहसील कार्यालयाचे विभाजन करून परभणी तालुका व शहर स्वतंत्र तहसील कार्यालयाची निर्मिती करा, अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. श्री लक्ष्मी नरसिंह साखर कारखान्याच्या स्वरूपाने आमदार राहुल पाटील यांनी सहकार क्षेत्रात टाकला पाऊल, संचालकपदी झाली त्यांची नियुक्ती. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची नरसिंह साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल लोकश्रेय मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आला सत्कार. बालकाला पाहण्यासाठी निघालेल्या पिताचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू. जिंतूर जालना महामार्गावर खडकपाटीजवळील घटना. परभणी येथे महात्मा बसवेश्वर यांची आठशे चौऱ्याण्णववी जयंती उत्साहात साजरी. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने करण्यात आले अभिवादन. परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी आयोजित छत्रपती शिव फुले शाहू आंबेडकर महोत्सव समितीकडून महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त अभिवादन. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त परभणी येथे शिवसेनेच्या वतीने करण्यात आले अभिवादन. वंचित बहुजन आघाडीचे सलग चौथ्या दिवशी धरणे आंदोलन सुरूच, बोगस जलजीवन कामाची चौकशी करण्याची मागणी.